तुम्ही पाहताय ABP MAJHA. मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप, आश्वासनांचा पाऊस पडतोय. पण नेहमीच येणाऱ्या या निवडणुकांमधनं मुंबईकरांना, सर्वसामान्य मुंबईकरांना त्यांच्या वाट्याला नेमकं काय येतं, मुंबईतल्या मूलभूत समस्यांचं काय होतं, याचा प्रत्यक्ष आढावा आम्ही मी मुंबई आमच्या विशेष कार्यक्रमातून घेत आहोत. आजच्या भागात आपण मुंबईला सुरक्षित ठेवणाऱ्या पोलिसांच्या वसाहतीचा आढावा घेणार आहोत. आपण पाहूया मुंबईमध्ये पोलिसांच्या वसाहती आहेत तरी कशा.
मुंबई मायानगरी मुंबई, चित्रनगरी मुंबई अशी मुंबईची ओळख. मात्र नव्वदच्या दशकामध्ये मुंबईवरती दहशतवादी हल्ले झाले आणि त्यानंतर दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर असलेलं शहर अशी मुंबईची एक वेगळी ओळख निर्माण झाली. सव्वा कोटी जनता साधारणपणे मुंबईत राहते असं बोललं जातं, त्यापेक्षा अधिकच असेल. मात्र या सव्वा कोटी जनतेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे ती पन्नास हजार मुंबई पोलिसांवरती. इतक्या कमी संख्येने असलेले मुंबई पोलीस, मात्र त्यांची कामगिरी फक्त राज्यात नाही, देशात नाही, तर जागतिक स्तरावरती नोंदवली गेलेली आहे. त्यांच्या कामगिरीचं कौतुक झालेलं आहे. इतके कौतुकास्पद असणारे मुंबई पोलीस, त्यांचं जगणं कसं आहे, त्यांचं कुटुंब कसं आहे, त्यांचं घर कसं आहे, मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्यांना नेमकं काय वाटतंय या निवडणुकांबद्दल, त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांना नेमकं काय हवं आहे, हे सगळं आज जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. थेट जाऊयात माहीमला, माहीम पोलीस वसाहतीमध्ये जाणून घेऊयात मुंबई पोलिसांचं घर कसं आहे, कुटुंब कसं आहे. पोलीस कॉलनीमध्ये आपण पोहोचलेलो आहे. इथे बऱ्याच बिल्डिंग्ज आहेत पोलीस कॉलनीमधल्या. आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत ती पहिली पोलीस कॉलनीमधली ही बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. बाहेर सगळी सजावट आहे, मंडप टाकलेला आहे. नेमकं काय आहे, कदाचित काहीतरी कार्यक्रमाची तयारी चालू दिसतेय, ती पण विचारूयात.
पूजा आहे, पूजा.
पूजा आहे, कशा निमित्त पूजा?
आपली बिल्डिंगीची अशीच चांगलं सगळेजण राहावं म्हणून.
अच्छा, पण निवडणुकांनिमित्त मग आता नगरसेवक वगैरे येतील पूजेला?
हा, येतात की पूजेला.
येतात. कशात काकू? पूजा आहे आज सोसायटीत.
पूजे पूजा आहे.
काय काय सध्या इलेक्शनचा काही वारं दिसतंय तुमच्या इकडे कॉलनीमध्ये तुम्हाला?
अजून काय प्रचारचं काय नाही वाटत आहे अजून.
हां हां.
हळूहळू चाल होईल.
अच्छा, अजून नाही आहे. पण मग येतात कधी नगरसेवक भेटायला वगैरे तुम्हाला?
नाही येत.
आमदार
कोण नाही येत.
कोणीच नाही आहेत?
कोण नाही, निवडणूकच्या टायमाला येतात, एरवी येतच नाहीत.
एरवी नाही कधी? मग कधी बघितलंय असं आमदार आलेत, खासदार आलेत, नगरसेवक येऊन विचारतायत, असं कधी झालंय चाळीस वर्ष?
नाही.
असं कधीच नाही.
पोलीस कॉलनी आहे ना, कसे काय पोलीस कॉलनी म्हणजे गव्हर्मेंट प्रॉपर्टीमध्ये कसे काय ते हे करणार?
पण मग वॉर्ड वॉर्डात येता ना तुम्ही नगरसेवकांच्या,
ते फक्त मतं मतं द्यायसाठी, बाकीसाठी नाही.
करता मतदान?
कधी केलं आहे? मी तर नाही केलं बाबा एवढं.
मतदानच नाही केलं चाळीस वर्षात?
कसं करणार? ड्युटीवर असल्यावर कसं करणार? मतदान सेंटर इथे, ड्युटीचं ठिकाण कुठे लांब, कसं येणार?
हम्म. तर मतदान करतेस का?
नाही, अजून इलेक्शन कार्डच नाही काढलं.
अजून इलेक्शन कार्ड नाही काढलं का? पण
असंच टाइम नाही भेटत.
तुम्ही करता की नाही मतदान?
मतदान करतो करतो करतो.
करता? तुम्ही पण करता?
दरवर्षी. हो हो, मतदान काही ठाण्यावर.
हो, मी इथे नाही, मी ठाण्याला असते.
अच्छा अच्छा.
हम्म.
कोण आहे सध्या? वॉर्ड क्रमांक काय तुमचा?
आमचं काय आता माणसेवाले आले आहेत आता.
पण मग आता युती तुटली आहे.
इथे तुटून नाही तर कोण तुटून नाही, आपलं काम करणार असेल त्यालाच देणार मग.
हर्षदा, काय प्रॉब्लेम आहेत का बिल्डिंग मध्ये?
हो, खूप आहेत. लहान मुलं जरी खेळत जरी असतील ना, साडेचार पाच नंतर सगळे येतात आणि खेळायला स्टार्ट करतात. तसं सेकंड थर्ड फ्लोअरवर म्हणजे जरी उतरत जरी असतील ना लहान मुलं, माहिती आहे धावत धावत येतात, पळ उतरतात. तर अक्षरशः हे जे आहे ना ते पण वरती थर्ड सेकंड फ्लोअरला पडलं आहे, म्हणजे खेळता खेळता. म्हणजे रात्री तर एकदा अडीच तीन वाजता कोणतरी जात होतं येत होतं माहीत नाही, तेव्हा पडलेलं अक्षरशः पूर्ण फ्लोअर जागा होऊन बाहेर आलेला, एवढा जोरात आवाजाने पडलेला तो.
आलाय. आपण बघूयात हे घर नेमकं कसं आहे, केवढं घर मिळतं पोलीस कॉलनीमध्ये लोकांना राहायला. येऊ का काकू? आधी ना पावलांवरती घर मोजून घेऊयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. नॉर्मल चालतानाची अकरा पावलं जी आहे त्याच्यात हे घर संपलेलं आहे. इथे किचन आहे, इकडे बाथरूम आहे. किती जण असता घरामध्ये?
चौघ जण आहे.
चौघ.
सासू सासरे गावी असतात.
अच्छा, पण मग तुम्हाला काय,
हा तर पण आल्यावर आम्ही गणपती सगळे एकत्र येतो ना, तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो मग. तेरा माणसं आम्ही एकत्र असतो मग.
पण या घरात तुम्ही तेरा माणसं राहता?
हा, सेकंड म्हणजे दोन्ही भाऊ भाऊ जवळ आहेत ना, त्याच्यामुळे मग तेरा माणसं आम्ही ऍडजस्ट करतो.
अच्छा अच्छा. हो, पण म्हणजे किती आता ते एवढंच असेल ना भावाचं पण घर?
हा, इथे ह्या बाजूला पण झोपावं लागतं आम्हाला कधी कधी, ते तिकडे दरवाजाच्या साईडला वगैरे. किचन मध्ये तर जाऊ शकत नाही कारण लिकेज आहे पूर्ण.
लिकेज आहे?
हा, ते आता ते बघा तिकडे संपूर्ण गळत. हा, ते मी स्वतः करून घेतलं म्हणून काम, नाही तर सगळं पाणी पावसाळ्यात तर पूर ओलं सगळं होतं.
अच्छा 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 अच्छा.
हा.
पण मग तुम्ही असंच राहतात आल्यापासून, असं अशीच कंडिशन आहे घरात.
अशी ह्याच्यापेक्षा घाणेरडी होती. आम्ही थोडं करूनच घेतले काम, हे सगळं करून घेतलेलं, तरी पण आता मग दिवाळीच्या आधी हा कलर काढलाय, तरी पण बघा ही रूम कशी झालेली आहे. आता इथून तुम्ही ते बघा पाणी किती गळतंय त्याच्यात, किती घाण, रोज असं गळून हे होतं ह्याच्यामध्ये आतमध्ये, बाहेर पण आता सकाळी ते बिछाणे बघा भिजलेले आहेत.
आता मला
पण मग पाणी किती वेळ हवंय तुम्हाला?
पाण
निदान दोन टाइम तरी पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी तरी.
एक एक तास पाहिजे ना पाणी.
अच्छा, एक एक
एक तास पाणी नको सकाळी. आ, वीस मिनिटात काय काम होतं?
मग इथे
काहीच काम होत नाही. आता तुम्ही आमच्या बाथरूममध्ये बघा पाहिजे तर बघा, ड्रम आमचा अर्धा आहे, नाही ड्रम अर्धा आहे.
हा पाणी आहे. अच्छा, दाखवा ना.
सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत.
हे पाणी असं एवढं भरून ठेवलंय.
हे हा हे भरून ठेवलं, हे बघा, हे एवढा ड्रम आहे.
आणि आतमध्ये ते भिंतींना ओल वगैरे सगळं.
हा, आणि हे तर काय पूर्ण ओलं असतं.
काय भांडी घासणं चाललंय? पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे असं म्हणताय तिथे सगळे.
आहे थोडं कधी कधी होतं मध्ये मध्ये प्रॉब्लेम.
हा हा,
कधीतरी, म्हणजे मी इथे आल्यापासून तरी जास्त नाही आहे.
अच्छा. पण एक वेळचं पाणी पुरतं?
एक वेळेचं पुरतं, म्हणजे आम्ही साठवून ठेवतो म्हणून ते पुरतं.
मग आता तर सगळे म्हणतात की चोवीस तास पाणी दिलं जाईल मुंबईकरांना.
दिलं तर खूप बरं होईल. <laughs> हवंय तर.
अच्छा, हवंय.
आणि एवढं पाणी वेस्ट करण्यापेक्षा ते कमी असलेलं पण बरं आहे. नाहीतर लोकांना चोवीस तास पाणी दिलं तर चोवीस तास त्याचा वापर करत राहणार.
पाण्याचा प्रश्न आहे, राहण्याचा प्रश्न आहे, बिल्डिंगची अवस्था अत्यंत वाईट आहे, घर अगदी छोटं आहे, दहा पावलांमध्ये घर संपतंय, तरी देखील आम्ही सुखी आहोत, समाधानी आहोत. हा वॉर्ड नंबर काय आहे, इथे आधीचे नगरसेवक कोण होते, आत्ता कोण उभं आहे, हे देखील अनेकांना माहित नाहीये. मात्र तरी देखील आम्ही मतदान करणार आहोत. मतदानाच्या दिवशी आम्ही जाऊन आमचा मूलभूत हक्क बजावणार आहोत. मात्र त्यांच्या मूलभूत हक्कांचं काय, जे हक्क त्यांना जगण्यासाठी किंवा सरकार म्हणून त्यांना देणं ही वस्तुस्थिती आहे, ती गरज आहे, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. असं असलं तरी देखील इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आहे त्यात आम्ही समाधानी आहोत, सुखी आहोत. त्यांचं जगणं बदलायला हवंय. कॅमेरामॅन आसिफ सोबत प्राजक्ता धर्माधिकारी, ABP MAJHA, माहीम, मुंबई.